नमस्कार मैत्रिणींनो, स्क्रीनवर तुम्हाला एक थंबनेल दिसत असेल, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल अगदी तुमचे मनापासून धन्यवाद. तर तिथे मी ही अशी छोटीशी बॅग बनवून दाखवली होती, ती सगळ्यांनाच आवडली, सगळ्यांनी खूप खूप छान कमेंटही केल्या. तर त्याच व्हिडिओमध्ये मला एक कमेंट आली होती की ते अशाच डिझाईनमध्ये एक छोटंसं वॉलेट हातात धरण्यासारखं छोटीशी hand purse बनवून दाखवा, तर तेच मी आज बनवणार आहे. आणि एका ताईची कमेंटही आली होती की फिनिशिंग बॅग शिवता येते पण फिनिशिंग येत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा मी काही महत्त्वाच्या टिप्स मी इथे सांगणार आहे, म्हणून प्लीज स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे मी हे ब्लाऊज पीसचं कापड घेतलं आहे आणि हे अस्तरचं कापड घेतलेलं आहे. आता हे जरा चुरगळलेलं आहे, इस्त्री त्याला फिरवून घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी कपडा अगदी प्लेन घ्यायचा आहे. आता इथे मी कॅनव्हास पेपर चिटकवणार आहे तेव्हा हे प्लेन होणार आहे, म्हणून मी आता लगेच त्याच्यावर इस्त्री फिरवणार नाही आहे. आता इथे हे अस्तरचं आणि ब्लाऊज पीसचं कापड मी इथे घेतलेलं आहे. आता कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि आता ही प्लेट घेतलेली आहे. प्लेटचं माप तुम्हाला मोजून दाखवते. हे 8.5 इंच आहे, म्हणजेच 8.5 इंच डायमीटरची ही प्लेट आहे. एवढी प्लेट घ्यायची आहे आणि ह्या कॅनव्हास पेपरवर ठेवून इथे मार्किंग करून घ्यायची आहे. मी मार्किंग करून घेतलेली आहे अशी, आणि इथे कॅनव्हास पेपरची घडी घातलेली आहे. दोन पॅटर्न आपल्याला लागणार आहेत म्हणून. आता हे सुद्धा कापताना पिनअप करून ठेवायचं आहे, कारण खालचा कापड सॉरी कॅनव्हास पेपर सरकायला नको. हे दोन्ही पॅटर्न अगदी व्यवस्थित कट व्हायला पाहिजेत, म्हणून हे असं पिनअप करणं गरजेचंच आहे. पिनअप करायचं आणि मगच कट करायचं. कट करताना सुद्धा जसं मार्किंग केलेलं आहे अगदी त्या रेषेवरच हे असं कट करायचं. हे असं व्यवस्थित कट केल्याने आकार बदलत नाही आणि आकार बदलला नाही की मग फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येते. जसा आकार असेल त्याप्रमाणेच इथे तुमची फिनिशिंग येणार आहे. तर आता हे मी दोन पॅटर्न कट करून घेतलेले आहेत कॅनव्हास पेपरचे. आता इथे हे अस्तरचं कापड घ्यायचं आहे आणि इथे हे एक पॅटर्न ठेवायचं आहे. आता हे जे कॅनव्हास पेपर आहे ही जी आहे ती चमकणारी बाजू आहे आणि ही चमकत नाही, तर जी चमकते ती बाजू ह्या कॅनव्हास पेपरवर अशी ठेवायची आहे. चमकणारी बाजू जी आहे तीच कपड्याला चिटकते, म्हणून इथे चमकणारी बाजू मी इथे खाली ठेवलेली आहे कपड्यावर. आणि आता इस्त्री फिरवताना सुद्धा काय करायचं आहे, अगदी कडेकडेला आधी इस्त्री फिरवायची आहे, मग ते कापड व्यवस्थित चिटकतं आणि मग नंतर दुसरं एक कापड त्याच्यावर ठेवून मग इस्त्री फिरवायची आहे. जर डायरेक्टली अशी इस्त्री फिरवली तर ते कॅनव्हास पेपर जरा चुरगळल्यासारखं होतं आणि असं प्लेन दिसत नाही आणि मग त्याच्यामुळे सुद्धा फिनिशिंग खराब होते. आता इथे व्यवस्थित असं प्लेन चिटकलेलं आहे हे कॅनव्हास पेपर.
किंवा तुम्ही हे असं उलट करूनसुद्धा ह्या उलट्या बाजूने अशी इस्त्री फिरू शकतात, याच्यामुळे सुद्धा कॅनव्हास पेपर अगदी प्लेन चिटकणार आहे. इथे अशा स्क्रॅचेस किंवा गुड्या पडल्यासारखं दिसणार नाही, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही हे कॅनव्हास पेपर चिटकवायचं आहे. त्यानंतर आता हे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून झाल्यानंतर दुसरं एक कापड घ्यायचं आहे. हे असं कट करून घेतलेलं आहे. आता हे कापड मी घेणार होती, पण हे फारच पातळ आहे, याच्यातून कॅनव्हास पेपर दिसत आहे, म्हणून मी दुसरं कापड घेणार आहे. हे थोडं जाड आहे, याच्यावर हे असं ठेवून घेणार आहे आणि मग हे कट करून घेणार आहे. आता बघा, इथे शिवण्याच्या आधी हे असं मार्किंग करणं गरजेचंच असतं, कारण हे असं जर मार्किंग केलं की सेम तशीच शिलाई आपली येते आणि त्याच्यामुळे याचा आकार बदलत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता इथे मी मार्किंग केलेलं आहे आणि एवढा स्पेस ओपन सोडलेला आहे कपडा उलटवण्यासाठी. इथे आता ह्या कापडावर ठेवलेला आहे. हे जे कापड आहे याची ही सरळ बाजू आहे, ह्या सरळ बाजूवरच हे जे अस्तरचं कापड आहे ते असं ठेवलेलं आहे आणि आता दुसरं हे इथे ॲडजस्ट होणार आहे आणि मग ते कट करून घ्यायचं आहे. आता दोन्ही पॅटर्न मी इथे कट करून घेत आहे आणि हे सुद्धा कट करताना इथे पिनअप करून ठेवायचं आहे. पिनअप करून ठेवणं गरजेचंच आहे, कारण कापड इकडे तिकडे सरकतो मग, म्हणून आता मी हे पिनअप करून घेतलेलं आहे आणि मग हे कट करत आहे. आता बघा, शिवताना इथे जसं मार्किंग आहे त्याप्रमाणेच इथे शिलाई यायला पाहिजे. आता इथून मी सुरुवात करणार आहे. ह्या इथून इथे आधी शिलाई पॅक करायची, इथे ओपन पेस सोडलेला आहे. इथे सुरुवातीला शिलाई पॅक करायची. शिलाई घेताना अगदी जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरच इथे शिलाई यायला पाहिजे आणि आपली नजर अगदी बरोबर त्या सुईच्या टोकावर असायला पाहिजे. जर तुमची नजर सुईच्या टोकावर असेल तर तुमची शिलाई इकडे तिकडे अजिबात होणार नाही आणि त्याच्यामुळे फिनिशिंग खराब होणार नाही. जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे शिलाई येणार आहे. आता इथेपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे. मधला पेस थोडासा ओपन ठेवलेला आहे उलटवण्यासाठी. तुम्ही इथे बघू शकतात, इथे सिलाई बघा, अगदी जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणेच आलेली आहे, म्हणून मार्किंग करणं हे गरजेचंच असतं. फिनिशिंगसाठी ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे. आता हे साईडने कापड कट करून घ्यायचं आहे. हे मी कट करून घेतलं आहे आणि नंतर मग या पिनासुद्धा काढून घेतलेल्या आहेत आणि इथे छोटे छोटे असे कट देत जायचे आहेत. कट देताना सिलाईवर घ्यायचा नाही आहे, सिलाईच्या अगदी जवळून घ्यायचा आहे. संपूर्ण आकाराप्रमाणे इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत किंवा तुम्ही हे असं तिरकस पकडून हे असं सुद्धा इथे असे कट देऊ शकतात. हे असे पटकन होतात कट देताना, किंवा असे सुद्धा तुम्ही इथे कट देऊ शकतात. त्यानंतर आता इथे दुसरा पॅटर्नसुद्धा याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आता इथे हे ओपन होतं तिथून हे असं उलटून घेतलेलं आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता हे असं, आणि त्यानंतर काय करायचं आहे, याच्यावर इथे इस्त्री फिरवायची आहे. आता जिथे ओपन होतं तिथे फिनिशिंग बिघडू नये म्हणून काय करायचं आहे, आता इथे आपण पाव इंच सिलाई घेऊन सिलाई मार्जिन घेऊन सिलाई मारलेली होती, तर काय करायचं आहे, इथे चॉकने आधी तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग हे असं फोल्ड करायचे आहे दोन्ही काठ आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. आता बघा इथे ही अशी इस्त्री फिरवायची आहे आणि इथे बघा इथे जे आपण पाव इंच सिलाई मार्जिन सोडून सिलाई मारली होती तेवढं असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग तेवढंच असं फोल्ड करून इथे काठ हे इस्त्रीने असे फोल्ड करून घ्यायचे आहेत इस्त्री फिरवून. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच करायचं आहे. तेवढंच मार्जिन ठेवून कपडा आतमध्ये फोल्ड करून इस्त्री फिरवायची आणि मग त्याच्यावर सिलाई घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही सिलाई घेतली की मग फिनिशिंगही छान येते आणि हे व्यवस्थित जसं आकार होता आपण कट केलेला सेम तसाच आकार इथे दिसतो, हे लक्षात ठेवा. आता इथे मी सिलाई मारते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब मला हे असे नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा देत असतात, म्हणून प्लीज लाईक करत जा व्हिडिओला. आता इथे मी हे शिवून घेतलेलं आहे जे ओपन होतं ते. त्यानंतर सेम असाच पॅटर्न याचा तयार करून घ्यायचा आहे. आता मी हे दोन्ही पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. आता बघा इथे काय करायचं आहे, इथे हे असं ठेवायचं आहे. त्यानंतर हा दुसरा पॅटर्न इथे याच्यावर हा असा ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने इथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे, कारण शिलाई मारताना कापड इकडे तिकडे सरकायला नको म्हणून इथे मी आता पिनअप करून घेणार आहे. त्यानंतर आता बघा इथे हे मार्किंग केलेलं आहे. कोणत्याही एका बाजूला तुम्ही हे असं मार्किंग करू शकतात. हे असं मोजलं तर हे आलेलं आहे 6 इंच आलेलं आहे हे असं, आणि इकडून जर हे असं मोजलं तर हे 1.5 इंच येत आहे. ह्याप्रमाणे इथे हे असं मार्किंग करून ह्या रेषेवर इथे आपल्याला शिलाई घ्यायची आहे आणि हे दोन्ही पॅटर्न ह्या पद्धतीने हे असे जोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे शिलाई पॅक करायला विसरायचं नाही आणि मग ही अशी शिलाई घ्यायची आहे आणि खालीसुद्धा शिलाई पॅक करायची आहे. त्यानंतर आता बघा काय करायचं, हे जे पॅटर्न आहे इथे हे असं ओपन केलेलं आहे, हे असं दाखवल्याप्रमाणे हे असं, आणि मग आता इथे सुद्धा शिवून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. इथे सुद्धा कडेकडेला शिलाई घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे नीट लक्ष द्या. आता बघा काय करायचं आहे, इथून सेंटरमधून हे असं फोल्ड केलं आणि नंतर कुठल्याही एका बाजूला तुम्ही हे असं मोजून, आता बघा इथे मी 2 इंच हे असं मोजलेलं आहे हे असं, आणि मग इथून हे असं फोल्ड करायचं आहे आणि तिथे शिलाई घ्यायची आहे. आणि आता हे असं जर मोजलं तर हे 6.5 इंच येत आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे. मी आता इथे शिलाई मारून घेत आहे आणि हे सुद्धा हे असं जॉईंट झालेलं आहे. त्यानंतर बघा आता काय करायचं, हे असं दिसणार आहे तुम्हाला. नंतर परत इथून हे असं फोल्ड केलं सेंटरमधूनच आणि मग इथे दोन्ही बाजूला इथे अशी शिलाई घ्यायची आहे. आता बघा ही अशी शिलाई घ्यायची आहे, जसा आकार आहे त्याप्रमाणे सुरुवातीला असं मार्किंग करून घ्या आणि मग इथे दुसऱ्या बाजूला सुद्धा ही अशी शिलाई घ्यायची आहे. इथे डबल शिलाई घ्यायची आहे. या पद्धतीने ही अशी शिलाई मारून झाल्यानंतर आता बघा काय करायचं आहे. इथे हे असं पकडायचं आहे आणि इथून इकडे तिरकस शिलाई घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असंच करून इथे शिलाई मारून घ्यायची आहे. साधारण ही 1 इंचावर मी शिलाई मारलेली आहे. हे असं नंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा तिरकस हे असं पकडून इथे शिलाई घ्यायची आहे तिरकस. दाखवल्याप्रमाणे इथे ही अशी शिलाई घेतलेली आहे. आणि आता ही छोटीशी hand purse तयार झालेली आहे. पाऊचही तुम्ही याला म्हणू शकतात, वॉलेट म्हणू शकतात. आता इथे आपल्याला टच बटन लावायचे आहेत. मला एका ताईंची कमेंट आली होती की टच बटन कसे लावायचे ते, तर मी आता इथे टच बटन लावून दाखवते. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी लावून दाखवलेलेच आहे. तसं टच बटन लावण्यासाठी काय करायचं आहे, इथे हे असं सेंटरमधून हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरच्या पट्टीवर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मग इथे हे असं व्यवस्थित मार्किंग करून झाल्यानंतर तिथे आपल्याला बटन लावायचं आहे. आता इथे बटन लावताना सुईमध्ये 4 पदरी दोरा घ्यायचा आहे. सिंगल दोरा डबल दोरा नाही घ्यायचा, 4 पदरी घ्यायचा आहे. आता इथे बघा बटन हे असं बटन असतं, तर हे जे बटन आहे ते इथे ठेवायचं आहे आणि हे जे बटन आहे होल ज्याला आहे ते खालच्या बाजूला हे असं ठेवायचं आहे आणि जे अडकवायचं असतं ते वरच्या बाजूला ठेवलेलं आहे. आणि इथे आता जसं आपल्या साध्या बटनला, शर्टच्या बटनला जसे 4 होल असतात तसे इथे होल असतात अडकवण्यासाठी, शिवण्यासाठी. तर आता इथे एका होलमधून कपड्यातून आणि त्या होलमधून ही अशी सुई घ्यायची आहे आणि इथे पॅक करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग खालून वरती त्या होलमधून सुई काढून मग इथे असं नॉर्मल जसं आपण शर्टला बटन लावतो दोन्ही होलमध्ये सुई टाकून, त्याप्रमाणे इथे एका बाजूला आणि नंतर दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने हे बटन लावून घ्यायचं आहे.
सेम जसं शर्टला बटन लावतो त्याच पद्धतीने हे बटन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे बटन आहे इथे अडकवलं आणि इथे ठेवलं आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे हे असं. आणि जिथे येत असेल तिथे चॉकने मार्किंग केल्यानंतर ते बटन तिथे काढायचं आहे आणि तिथेच ठेवायचं आहे असं. आणि मग सुई धाग्याने परत हे जोडून घ्यायचं आहे. सेम जसं आपण पहिलं बटन जोडलं तसंच हे असं. इथे मधून सुई घ्यायची आहे आणि त्या होलमधून बाहेर काढायची आहे. आणि जसं आपण शर्टला बटन लावतो त्या पद्धतीने हे चारही होलमध्ये अडकून दोरा अडकून हे पॅक करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे असं. आता इथे मी हे बटनसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता हे इथे 4-5 टाके टाकायचे आहेत पॅक बसण्यासाठी. हे जे होल असतं इथून ही सुई बाहेर काढायची आहे अशी आणि परत दुसऱ्या होलमध्ये टाकायची. ह्याचप्रमाणे हे असं जोडून घ्यायचं आहे आणि इथे पॅक करून मग गाठ मारून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने असं टच बटन हे लावायचं असतं. तुम्हाला हे पाऊच वॉलेट कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. लाईक करत जा, कारण तुम्ही जर लाईक केलं तरच पुढे ह्या व्हिडिओला व्ह्यूज मिळत असतात, तो पुढे जात असतो. ज्यांना गरज असते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असतो. म्हणून प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तुमचा हा अमूल्य वेळ काढून माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि हे वॉलेट कसं झालं ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.